लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्मवीर काकासाहेब वाघ शिक्षण संस्था संचलित के. के. वाघ कला वाणिज्य विज्ञान संगणक महाविद्यालयाचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा सोहळा, त्याचबरोबर गुणगौरव समारंभ नुकताच संपन्न झालेला आहे. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनानं झाली. अभ्यासासोबतच अनेक विद्यार्थ्यांमध्ये विविध प्रकारचे कलागुण असतात आणि अशाच कलागुणांना वाव मिळण्यासाठी, त्यांना एक हक्काचं व्यासपीठ मिळवून देण्यासाठी कर्मवीर काकासाहेब वाघ कला वाणिज्य विज्ञान फाईन आर्ट आणि संगणक विज्ञान महाविद्यालय हे सृजन या उपक्रमाअंतर्गत दरवर्षी वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा आयोजित करत असते. यात विविध डेज साजरे केले जातात, जसे की traditional day, Bollywood day, mismatch day असे अनेक डेज सेलिब्रेशन केलं जातं. 4 दिवसीय या सोहळ्यात मिमिक्री, इन्स्ट्रुमेंटल ड्रामा, लोककला, सांस्कृतिक नृत्य, Bollywood नृत्य अशा विविध कला विद्यार्थ्यांनी मान्यवरांसमोर सादर केल्या.
तूच अर्जुन, तूच केशव, तू तुझा हो सारथी, करुणी वार गरीबावर दे भूमीस आहुती.
आम्ही मराठे, यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
राष्ट्रभावनेने संघटन करून,
राष्ट्रभावनेने संघटन करून
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
स्वराज्य स्थापन करीत आहोत.
यात तू आम्हास यश द्यावे.
यात तू आम्हास यश द्यावे.
यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित पोवाडा आणि शिवजन्मोत्सवाचे विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट सादरीकरण करत सर्वांचेच लक्ष वेधले. कार्यक्रमात रील स्टार मंगेश काकड यांची प्रमुख उपस्थिती होती. के. के. वाघ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष समीर वाघ यांच्या अध्यक्षतेखाली या शैक्षणिक संकुलाचे समन्वयक डॉक्टर VM Sevalikar, प्राध्यापक KS बंदी, प्राचार्य डॉक्टर संभाजी पाटील, उपप्राचार्य डॉक्टर अनुराधा नांदुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झालेला आहे.
दरम्यान यावेळी रील स्टार मंगेश काकड यांना सर्व विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थिनी साक्षी नागलकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर उपप्राचार्य डॉक्टर अनुराधा नांदुरकर यांनी शाळेच्या वैशिष्ट्यांविषयी यावेळी माहिती दिली.
येस, नमस्कार, मी मंगाजी. आज मी आलो होतो के. के. वाघ सायन्स, कॉमर्स, आर्ट्स आणि फाईन आर्ट्स या कॉलेजच्या अॅन्युअल फंक्शनसाठी. खूप छान वाटलं मला. इथली एनर्जी तर कमाल आहे, कारण मी इथे ऑलरेडी नाटकाची प्रॅक्टिस वगैरे केलेली आहे आणि इथे कायम येत असतो. So thank you so much मला इथे बोलवल्याबद्दल आणि खूप मजा आली. Thank you. वगैरे गेलं, ऑब्विसली चांगलंच वाटतं. <laughs> टीम मेंबर आहे पूर्वांश, जो इथला स्टुडंट होता, तर त्याच्या थ्रू मला कॉन्टॅक्ट आला आणि मी म्हटलं की नाशिकमध्ये असेल तर नक्की येईन, कारण असं मला आवडतं लोकांसोबत कॉर्डिनेट करायला, थोडंसं बोलायला पर्सनली सगळ्या मुलांशी आणि यांचा उत्साह वगैरे. सो खूप मजा आली. Thank you. मी इथं यायचो फक्त नाटकाच्या प्रॅक्टिससाठी.
नमस्कार, मी साक्षी विपिन नागलकर, कर्मवीर काकासाहेब वाघ कला वाणिज्य विज्ञान व संगणक विज्ञान महाविद्यालय, सरस्वती नगर, नाशिक येथे TYBBA CA मधील एक विद्यार्थिनी. आज आपण आमच्या वार्षिक सृजन महोत्सवाचा आढावा घेणार आहोत. आमच्या महाविद्यालयाचे नाव नाशिक जिल्ह्यातील अग्रगण्य महाविद्यालयांपैकी एक आहे, कारण की आमचं जे महाविद्यालय आहे हे विद्यार्थ्यांच्या फक्त शैक्षणिकच नाही तर सर्वांगीण विकासावर भर देतं आणि या गोष्टीचा प्रत्यय आमच्या या वार्षिक सृजन महोत्सवामध्ये पाहायला मिळाला. यामध्ये विविध नृत्य, कला आणि नाट्य स्पर्धांमधील स्पर्धकांनी त्यांचे कलागुण दाखवत इथल्या रसिकांची मने जिंकली आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर अनुराधा नांदुरकर, के. के. वाघ कॉलेज व्हाईस प्रिन्सिपल. आमच्या महाविद्यालयामध्ये सृजन 2025 हा अन्युअल सोशल गॅदरिंग हा प्रोग्राम चालू आहे. 4 दिवस या कार्यक्रमामध्ये आम्ही विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या कलागुणांना वाव मिळवून देण्यासाठी हा कार्यक्रम घेत असतो. पहिले 2 दिवस विविध डेज आणि कॉम्पिटिशन्स घेण्यात आल्या, जसे मिमिक्री असेल, मेहंदी कॉम्पिटिशन किंवा आर्ट गॅलरी होती. तसेच मुलांना traditional day, group day, mismatch day, Bollywood day असे विद्यार्थ्यांच्या आवडीचे डे सादर करण्यात आले आणि त्याच्याबद्दल कॉम्पिटिशन्स घेण्यात आल्या. 2 दिवस झाले आमचा कल्चरल प्रोग्राम चालू आहे आणि यामध्ये 100पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून विविध डान्स, ड्रामा, मिमिक्री, सिंगिंग असे सर्व प्रकारचे त्यांचे कलागुण सादर केले. आणि आज आम्ही विशेष अतिथी म्हणून रील कंटेंट रायटर आणि reel famous today's for younger generation for today's Mangaji Mangesh Kakad यांना बोलवले आहे आणि त्यांच्या हस्ते आम्ही विद्यार्थ्यांना प्राईज डिस्ट्रीब्युशन करणार आहोत. असा हा आमचा सृजन आविष्कार झालेला आहे.
या गुणगौरव सोहळ्याप्रसंगी तसेच स्नेहसंमेलन सोहळ्याप्रसंगी सर्व शिक्षक प्राध्यापकांसोबतच प्राध्यापक दामिनी करसाळे, प्राध्यापक स्मिता शिंदे, प्राध्यापक निधी मटकरी, प्राध्यापक मयूर उशीर आणि क्रीडा संचालक स्वप्नील करपे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. या कार्यक्रमासाठी शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दीपक पगारे, nashik news, Nashik.